लाली पहाट सोनेरी जागली, दवबिंदूनी मोहरली, मनी गुलाब लाजली, गवळ्याच्या नारी शृंगार करुनिया जाती मथुरेच्या बाजारी. गवळ्याच्या मी पोरी, गवळ्याच्या मी पोरी, गवळ्याच्या मी पोरी, गवळ्याच्या मी पोरी. रवी किरणांची ही लाली, पहाट सोनेरी जागली, तव बिंदूने मोहरली, मनी गुलाब लाजली, गवळ्याच्या नारी शृंगार करुणी जाती मथुरेच्या बाजारी. गवळ्याच्या मी पोरी, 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 गवळ्याच्या मी पोरी. लाजली नभागली ही शुक्र चांदणी, दवबिंदूने ओली ओली धरणी झाली. दवबिंदूने ओली ओली धरणी झाली, दवबिंदूने ओली ओली धरणी झाली. त्या दिनकराची किरणा आणि डोईवरी, चाहूल बाजाराची मनाला लागली, चाहूल बाजाराची मनाला लागली, चाहूल बाजाराची मनाला लागली. मन धुंद ही झाली, हर्षभराने मोहरली, मन धुंद ही झाली, हर्षभराने मोहरली, दया दुधाची.
काया कासंड्या भरल्या घागरी, गवळ्याच्या मी पोरी, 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 गवळ्याच्या मी पोरी. किल बिल पाखराची बोलते ही बोली, बाग ही कोंबड्याची दूध सांगून गेली, बागाही कोंबड्याची दूध सांगून गेली, बागाही कोंबड्याची दूध सांगून गेली. थंडी ही गुलाबी गोड गाली हसली, बाजाराची चादर माझी पुरी झाली, बाजाराची चादर माझी पुरी झाली, बाजाराची चादर माझी पुरी झाली. सजली गवळण सजली साज शृंगाराने नटली, सजली गवळण सजली साज शृंगाराने नटली, बिगी बिगी द्या गारळी जाऊ बाजरी कान्हा वाटेवरी, गवळ्याच्या मी पोरी, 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 गवळ्याच्या मी पोरी. रविकिरणाची लाली पहाट सोनेरी जागली, नवबिंदूने मोहरली मनी गुलाब लाजली, गवळ्याच्या नारी शृंगार करुणी जाते मथुरेच्या बाजारी, गवळ्याच्या मी पोरी, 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 गवळ्याच्या मी पोरी.
अगं राधे,
अगं काय ग तारा?
अगं आपण सारं चाललोय बघ बाजाराला.
अगं हो ग, आपण साऱ्या घाई गडबडीत निघालो खऱ्या, पण त्या मावशीला हाक मारायची राहून गेली बघ.
अगं मग हिला मगाशीच मावशीला हाक मारायला सांगितलं बघ काय ग, मारलीस का ग तिला हाक तू?
नाही ग.
अगं म्हणजे तू विसरली? हो. अगं हिचं ना नेहमीच झालेलं आहे.
झाला. आता ती मावशी उगाच आपल्याशी भांडत बसेल बघ, मला हाक मला आहे मारले म्हणून.
मग आता तू हाक म्हणून पाहतेस का ग?
अगं तिला बोलवलं तर पाहिजे. आपण साऱ्या नवीन पोरी पहिल्यांदाच बाजारात चाललो बघ, कुणाला या रस्त्याची माहिती नाही बघ.
मग आता करायचं तरी काय, तिला तर हाक मारायला लागणारच.
अगं हो ग,
मग आता तूच मारती.
बरं हाक मारते हा. अगं मावशी, अगे मावशी,
का ग पोरीनो?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मथुरे बाजाराला निघालो बघ. आमच्या
छान राधे, अगं मग जावा की.
अगं जावा कुठे, एकीलाही रस्त्याची माहिती नाही बघ आमच्या.
हे ग कसं काय राधे?
अगं मावशी, साऱ्या पोरी नवीनच आहे बघ, पहिल्यांदाच बाजारात चाललोय बघ.
अगं राधे, तुम्ही साऱ्या पोरी मिळून दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारी चालतात. अगं राधे, एकीलाही रस्ता माहित नाही, हे ग कसं काय?
अगं कुणालाही ठाऊक नाही म्हणून तुला बोलवते ना. आता बोलतच बसणार आहेस की आमच्या सोबत येणार आहेस?
अगं राधे, यावंच लागेल का?
अगं हो मावशी, सारा माल घेतलाय बघ, तो फुकट जाईल बघ.
अगं राधे, माझं बाळ रडतंय, दूध पाजते, शांत झोपवते, मग येते बघ तुझ्या सोबत जायला मथुरेच्या बाजाराला.
काय ग पोरीनो, मावशी येते आपल्यासोबत, तिची वाट बघत इथे थांबूया म्हटलं.
हो ग राधे, मग तिला तर तू सांगून बघ.
काय ग मावशी, अगं तुझी वाट बघत इथे थांबलोय, लवकर ये बघ.
राधे थांबा तुम्ही, येते बघा तुमच्या सोबत जायला मथुरेच्या बाजाराला.
आत आली, आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. इकडून सुटलंय वादळ, पळ घ्या रस्त्याला. ग बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला. ग बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला.
आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला, आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. इकडून सुटलंय वादळ, पळ घ्या रस्त्याला. बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला. बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला.
हो आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. इकडून सुटलंय वादळ, पळ घ्या रस्त्याला.
बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला. बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला.
कालपासून विचार होता माझा जाण्या बाजारी, दह्या दुधाचे माठ भरुनी ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी. कालपासून विचार होता माझा जाण्या बाजारी, दह्या दुधाचे माठ भरुनी ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी. दोन अंडाचा कान्हा दही दूध खाऊन गेला, दोन अंडाचा कान्हा दही दूध खाऊन गेला. मग त्याच कारण सांगत होते यशोदे माईला, म्हणून सुटलंय वादळ पळग्या रस्त्याला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला. आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला, आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. तिकडून सुटलंय वादळ पळग्या रस्त्याला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला.
अगं बया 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 बया, या पोरीने हाक तर मारला, गेल्या कुठं म्हणायच्या?
काय ग तारा, अगं ही मावशी राहिली तरी कुठे? किती उशीर झाला बघ.
अगं नाही तर काय, केव्हाची हाक मारतोय बघ.
अगं ये राधा, अगं ये राधा,
बघ जरा बघ.
अगं हे मावशी ग मावशी, अगं राहिलीस तरी कुठे ग?
अगं कुठे गेल्या म्हणायच्या इथं?
अगं हे मावशी,
अगं ये हिरा, अगं इथं,
अगं मावशी,
अगं ये राधे.
अगं मावशी होतीस तरी कुठे ग? अगं किती वाट पाहिली तुझी.
अगं मला सांग, एवढी मला धडक मारली या म्हातारीला, त्या कड्यावरून काय खाली बिली ढकलत आहे की काय तुला?
अगं मावशी, अगं लक्ष नव्हतं ग, पण तुझी वाटच बघत इथे थांबलो होतो बघ.
अगं राधे,
काय ग मावशी?
हित येऊन तुला मी हात किती मारलाय, अगं होतीस कुठं?
अगं मावशी, तुला काय सांगू, तू फार उशीर केलास बघ यायला. आणि या आंब्याच्या झाडाखाली तुझी वाट बघत होतो बघ, पण या आंब्याच्या झाडाला कैऱ्या किती लागल्यात बघ. ह्या पोरी बोलल्या त्या पाडीने बाजार घेऊन जावे बघ.
अगं राधे, या आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या काढत होतीस का इकडे गेली होती?
काय ग मावशी? अगे मावशी, अगं काय पण काय ग बोलते.
अगं राधे, आवाज दिलाच नाही म्हणून म्हटलं.
झालं आता आलीच चल तर बाजारी आमच्यासोबत.
अगं राधे, अगं एवढा सात शिंगर करून मात्र त्या बाजारात जातेस ना ग?
हो ग मावशी.
अगं बाजारला काय घेतलं ते तर पहिले सांग.
काय ग मावशी, हा साऱ्या पोरीने वेगवेगळा माल घेतलाय बघ, आता त्यांनाच विचार.
अगं हो, पण आधी तू काय घेतलं ते सांग.
अगं मावशी, माझं काय, मी घेतलंय बघ दूध.
आई दूध घेतलं वय?
अगं हो मावशी.
पिवरच आहे ना?
अगं मावशी, चाकून बघतेस का?
अगं नको ग बाई, एवढा ताजा तवाना माल घेतलाय, मी कशाला चाकून बघू? अगं राधे.
काय ग मावशी?
अगं तू बाजारला दूध घेतलेस ना?
हा दूधच घेतलंय.
अगं त्या दुधावर पदराचं झाकण घालून घे.
मावशी का ग?
अगं राधे, अगं हे बघ, हे टवल पोरांची नजर त्याच्याकडेच आहे.
हो ग मावशी, बघताय ग कसे टकामका.
अगं म्हणून म्हटलं पदराचं झाकण घालून घे, आता कधी येतील ना चाटून जाते, तुला बी कळायचं नाही म्हटलं.
काय ग मावशी,
अगं खरंच सांगते.
तू म्हणतेस तर झाकून घेते बघ.
अगं राधे घे आणि हो जाग्यावर. अगं ये चंद्रा, कुठं चालली?
काय ग मावशी? अगं बाजाराला.
आया तुम्ही बाजारला चालली वय?
म्हणजे काय?
अगं मग काय घेतलंस?
ते काय सांगायला लागेल?
अगं त्याच्याशिवाय बाजारला विक्री होणार कशी?
अगं राधेने तर सांगितलंय.
अगं तिने आपलं काय घेतलं ते सांगितलं, तुझं काय ते सांग.
असं म्हणते? मी काय घेणार, मी घेतला खवा, नेसले बघ शालू नवा.
आया तुझ्या नवऱ्यालाच घेतला की असं म्हणतोय?
मग ग मावशी.
अगं मग चल की जागेवर. अगं हे फटाकडे,
काय ग मावशी?
अगदी मॉडेलच दिसते, चाललीस कुठे एवढा नखरा करून?
अगं मावशी बाजाराला.
आया तुम्ही बाजारात जाते, मग काय घेतलंय?
अगं हो. अगं मावशी मी घेतले दही.
अगं दही घेतलंय, मग त्याच्यात विरजण कुठून काय आणलं?
अगं हो. अगं मावशी ते चंद्राच्या नवऱ्याकडून आणलं.
काय ग भवाने, तू कधी गेली बाजारात विरजण मागायला?
तू घरी नव्हतीस तेव्हा.
अगं मावशी, अगं हिचं हे काय चाललंय ग?
बसा भांड्यात.
म्हणजे माझ्या नकला.
आता तूच ग बघ.
जाते.
अगं मला एक सांग, तू घरी नसतानाही तुझ्या नवऱ्याकडे कशी गेली विरजण मागायला?
अगं राधे बघ ना जरा.
काय झालं काय तुम्हाला?
अगं ही माझ्या नकळत माझ्या नवऱ्याकडे विरजण मागायला गेली.
अगं जाऊ दे ना, आता बाजारी जायचं तर माल घेतलाच पाहिजे ना.
अगं हो, पण माझ्या नवऱ्याकडे.
काय तुझ्या नवऱ्याला सोनं लागलंय का एवढं?
अगं तसं नाही ग, तू होतीस, मावशी होती, पण माझ्या नवऱ्याकडे.
अगं ये बाया आता राहू दे,
अगं काय राहू दे मावशी, हे नेहमी नेहमी येईल मागायला.
आता तुझं बघ बाय तिला.
जाऊ दे तिकडे. तुझं आपलं काय
झालं तुमचं?
असू दे बाय, रागावू नको.
नाहीतर काय.
बाजारी जायला उशीर होतो मावशी.
हो हो राधे, थांबतो जरा. आता एवढं मॉडेल आलं बघ. अगं ये पोरी, तू कुठं चालली?
काय ग मावशी? बाजारी.
आहे बाजारला. काय घेतलंय बाजारला?
मी घेतलं लोणी.
अगं लोणी.
हो ग मावशी.
अगं हाय कुठं?
काय माता?
अगं ये पताकडे.
काय ग मावशी?
अगं एवढा मोठा लोण्याचा गोळा आणलाय आणि तो हित्त ठेवलाय.
हो ग मावशी.
अगं काय पोरगी आहे. अगं या लोण्याच्या गोळ्याकडे यांची नजर आहे बघ बघ जरा. अगं उंच वाढलेलं, मध्ये फुगलेलं ना खाली सुकलेलं, त्यांच्या नजरेला नजर बी लावू नका, लय डेंजर माणूस आहेत ते. अगं यांचं नाव ऐकून माझी झाले इकडे पाहतो, तुला काय सांगू, खरंच सांगते. नाही तर तू त्यांच्या नादाला लागू नको, नाही तर बघता बघता तुझं पाणी करून टाकतो. काय त्या लोण्याचा गोळा घे ना बाई, हो जागेवर. अगं ये राधे,
काय ग मावशी?
अगं ही छोटी कोण?
अगं काय सांगू तिला, बाजारी यायला रडत होती बघ, तिला घेऊन आले बघ.
अगं ये छोटी राधा, अगं तू कुठे चालली? आया तुम्ही बाजारला, तू काय घेतलंय? तू घेतलंस खवा? अगं बाई, तिनं खवा घेतलाय.
मग मावशी बाजारी जायचं म्हणजे काहीतरी घ्यायला पाहिजे ना.
अगं हो हो हो, अगं छोटी राधा, तुझा खवाचा माठ घे आणि माझ्यासोबत चल बाजारला. अगं राधे, जाऊया की बाजारला.
हे मावशी, अगं आम्हा साऱ्या पोरींना विचारलं, अगं मावशी तू एवढे दोन दोन मोठे माठ भरून आणले, त्या माठात माल तरी कोणता आहे ग मावशी?
हे राधे, अगं या दोन दोन माठाकडे यांची नजर गेली तर गेली ना तुझी बी.
काय ग मावशी? आता हे बरं आहे तुझं, आम्हा पोरींना विचारायचं आणि तू काय घेतलास हे आम्हाला नाही सांगायचं.
अगं राधे, एक बाजारला पर्सनल माल घेतलाय.
काय ग मावशी? मावशी तो कोणता ग?
आया तो बी सांगायला पाहिजे
हा म्हणजे आम्हा पोरींनाही कळू दे तू कोणता माल घेतलास ते.
म्हणजे ऐकायचं
काय ग पोरीनो, ऐकायचंय ना मावशीने काय घेतलं?
अगं नाहीतर काय.
असं म्हणताय? अगं मग या की इकडं.
अगं मी बाजारला काय घेतलंय तुम्हाला माहितीये का?
काय ग?
अगं एक वीत लांब.
मावशी, अगं आता तुझा माल तरी कोणता आहे का?
अगं सांगू दे तरी, सांगायच्या अगोदर कसली काय झाले तुम्हाला? अगं मी काय घेतलं माहितीये? एक वीत लांब, दोन बोट रुंद.
अगं मावशीचा मालच वेगळा दिसतोय.
अगं मावशी काय घेतलं कसं?
अगं हो जरा सांगते की. अगं एक वीत लांब, दोन बोट रुंद, लाल भडक माल कडक. पोरीनं जरा दाबून बघ.
अगं हे मावशी, अगं आम्हाला दाबायला तरी काय सांगते?
इकडे काय बी दाबायला सांगत नाही. अगं मी बाजारला घेतलं ते सांगते.
मग ते नीट सांग ना आम्हाला, पोरींनाही कळू दे ना.
अगं मी घेतलंय काय माहितीये का?
काय ग?
अगं रत्ताळ घेतलंय.
काय मावशी रताळ?
हा
पण मावशी तुझ्या रताळ आहे तरी कुठं ग?
म्हणजे ते बी दाखवायला पाहिजे. अगं या केशी पुढं पाला पाचोळा बाजूला करा.
कर ग कर, तूच कर की.
तुझ्याला काय का धाड पडली कर की.
अगं ती करते ग.
अगं कर बाई, झाला पाला पाचोळा बाजूला.
हो मावशी.
मग दिसली का रताळी?
मावशी रताली दिसली, पण तुझी रताली
ओय ओय ओय, माझी रताळी काय का ग?
इकडे जाड आणि इकडे बारीक का?
अगं एक हाताकडे ती रताळी बघायला सांगितली, त्या रताळ्याचं वर्णन करायला नाही सांगितलं.
काय मावशी?
इकडे जाड तिकडे बारीक. अगं काय माहितीये का? अगं या झऱ्याचं पाणी आलंय ना तर इकडूनच आलंय, म्हणून ती तिकडची रताळी जरा मोठी झाली, इकडे थोडस पाणी कमी गेलं म्हणून छोटीशी झाली.
हो का मावशी?
हा
झालं तुझं, आता तुझी रताळी घे आणि चल बाजारी.
थोडा हातभार लावतेस का? अगं मग चला की बाजारला.
अगं चला.
अगं ये राहते. अगं एवढा मोठा यमुनेचा घाट चढताना किती अवघड आहे म्हटलं. बाजारला जाताना एक छोटस गाणं म्हणत जाऊया की.
हो ग मावशी, हा मथुरेचा अवघड घाट आहे, जाताना गाणे म्हणत गुणगुणत जाऊया बघ.
अगं चल तर.
चला ग पोरीनो.
हो जाऊ चला ग मथुरे बाजारी, हो जाऊ चला ग मथुरे बाजारी दह्या दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दह्या दुधाचे माठ घेऊन शिरी. जाऊ ग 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 जाऊ ग, दह्या दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दह्या दुधाचे माठ घेऊन शिरी, हो जाऊ चला ग मथुरे बाजारी, जाऊ चला ग मथुरे बाजारी.
दया दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दया दुधाचे माठ घेऊन शिरी.
जाऊ ग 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 जाऊ ग,
दया दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दया दुधाचे माठ घेऊन शिरी.
हो रवी आला ग माझ्यावरी, पाऊल टाका बिगी सावरा घाघागरी. रवी आला ग माझ्यावरी, पाऊल टाका बिगी सावरा घाघागरी. अवघड घाट ओढील वाट, अवघड घाट ओढील वाट, नंदाचा तो गिरधारी. जाऊ ग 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 जाऊ ग,
दया दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दया दुधाचे माठ घेऊन शिरी.
जाऊ चला ग मथुरे बाजारी, जाऊ चला ग मथुरे बाजारी.
दया दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दया दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दया दुधाचे माठ घेऊन शिरी, हो दया दुधाचे माठ घेऊन शिरी. हॅलो.